नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर परवेज पठाण. मी कॉस्मेटोलॉजिस्ट आहे Lifeline Hospital, N I B M Road, Pune येथे. तसेच मी कॉस्मेटोलॉजिस्ट आहे आयशा हॉस्पिटल, खोपोली येथे. मित्रांनो, आज मी तुमच्याबरोबर केमिकल पिलिंगचा यूज कॉस्मेटोलॉजीमध्ये या संदर्भात बोलणार आहे. मित्रांनो, आपण खूप बिझी असतो आपल्या लाईफमध्ये, आपल्या रेग्युलर रुटीनमध्ये आपण खूप बिझी असतो. या बिझी शेड्यूलमुळे आपण इतरांबरोबर आपल्या स्वतःवरती पण विशेष काही लक्ष देत नाही. आपल्या skin वरती आपलं काही लक्ष नसतो, आपल्या लुक्सच्या बाबतीत आपण लक्ष देत नसतो. पण हे योग्य आहे का? माझ्या दृष्टीने नाही, हे योग्य नाही आहे. कारण आपण इतरांसाठी नव्हे तर स्वतःसाठी जगत असतो. तेव्हा स्वतःच्या लुक बाबतीतही आपण विचार करायलाच हवा, किंबहुना आपण त्याच्या बाबतीत स्वतःचं लक्ष द्यायलाच हवं. त्या संदर्भात आपण सध्या थोडीफार माहिती काढूया, जेणेकरून आपले skin स्वच्छ राहील, आपण सुंदर दिसू, या बाबतीत आपण जागरूक राहूया. त्यासाठी chemical peeling हा एक उत्तम प्रभावी असं माध्यम आहे. कॉस्मेटोलॉजीमध्ये जेव्हा तुम्ही कॉस्मेटोलॉजिस्टकडे जाता, नक्कीच कॉस्मेटोलॉजिस्ट तुम्हाला peeling च्या बाबतीत सांगत असतो. तर आपण विचार करतो नक्की हे peeling म्हणजे काय? peeling म्हणजे तुमच्या त्वचेची स्वच्छता. आपण डेली रुटीनमध्ये खूप बिझी असतो. आपल्या आजूबाजूला जे काही पोल्युशन असतो, धूळ असते, माती असते, त्या धुळीमुळे, पोल्युशनमुळे, उष्णतेमुळे किंबहुना थंडीमुळे देखील आपली skin रेग्युलरली डेड होत असते. ही डेड skin सारखीच तयार झाल्यामुळे आपल्या त्वचेवरती जमते. त्याचा एक प्रकारे थर जमलेला असतो. हा थर मुळात इन्फेक्शनचा सोर्स असतो. या थरामुळे skin आपली काळवंडली जाते, त्याच्यामध्ये पिंपल्स होतात, इन्फेक्शन होतो, नोड्स तयार होतात आणि कायमस्वरूपी आपल्या चेहऱ्यावरती व्रण तयार होत असतात. एकदा हे व्रण तयार झाले का मग आपण विचार करतो, अरे काश पूर्वी जर मी हे औषधोपचार केले असते, डॉक्टरांकडे गेलो असतो तर आज कायमस्वरूपी माझा चेहरा विद्रूप झाला नसता. हे असं होऊ नये म्हणून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. ह्या संदर्भात ज्यावेळी कधी पेशंट्स आमच्या समोर येतात तर त्यांचा चेहरा विद्रूप झालेला आहे किंवा काळवंडलेला आहे किंवा फोड आहे, त्या बाबतीत मी आवर्जून माझ्या पेशंट्सला केमिकल पिलिंगच्या बाबतीत सांगत असतो. केमिकल पिलिंग्समध्ये आम्ही काही सिंपल त्वचेसाठी वापरले जाणारे ऍसिड्स यूज करत असतो. मित्रांनो, जरी हा शब्द ऍसिड असला तरी घाबरू नका, कारण ते त्वचेसाठी वापरले जाणारे ऍसिड्स आहेत. उदाहरणार्थ glycolic acids, salicylic acids, trichloroacetic acids. हे जरी ऍसिड्स असले तरी ते skin साठी वापरले जातात. एक प्रकारे ह्या skin ची स्वच्छतेसाठी खूप उत्तम असं माध्यम आहे. केमिकल पिलिंग्समध्ये जेव्हा आम्ही हे ऍसिड्स चेहऱ्यावरती लावतो, ह्या ऍसिड्समुळे त्वचेचं वरचं थर पूर्णपणे निघून जातो. त्या वरच्या थरामध्ये असलेले इन्फेक्शन, बॅक्टेरिया, धूळ, माती जे काय आहे ते सगळं काही निघून जात असतो. आणि किंबहुना या केमिकल पिलिंग्समुळे दोन ते चार दिवसामध्येच आपल्याला बऱ्यापैकी फायदा दिसतो. तेव्हा जेव्हा कधी तुम्ही आमच्याकडे याल, तुमच्या skin वरती काहीही प्रॉब्लेम असेल, मग ते पिंपल्स असो, चेहरा काळवंडलेला असो किंवा सुरकुत्या असो किंवा काहीही असो, आम्ही तुम्हाला नक्कीच केमिकल पिलिंगच्या बाबतीत खात्रीशीर सांगू शकतो. या केमिकल पिलिंगच्या उपचाराच्या बाबतीत तुम्हाला आम्ही खात्रीशीर सांगू शकतो, तुम्हाला त्याची शाश्वती देऊ शकतो. तेव्हा जेव्हा कधी तुम्हाला असं वाटेल का नाही माझी skin खराब आहे, मला माझ्या skin ची काळजी घेणं गरजेचं आहे, तर मला असं वाटतं तुम्ही एकदा आम्हाला संधी द्यावी. नक्कीच तुमच्या या संधीचं आम्ही सोनं करून देऊ. त्यासाठी कधीही तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. खोपोलीमध्ये डॉक्टर पर डॉक्टर रियाज पठाण आहेत आणि लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये मी तर आहेच. तुम्ही आम्हा आम्हा दोघांना कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुमच्या सेवेसाठी नक्कीच तत्पर राहू. धन्यवाद.